महाडमधील देशमुख कांबळे गावात गोट्याला आग, 9 गुरांचा मृत्यू. महाड तालुक्यातील देशमुख कांबळे या गावात मध्यरात्री 1:30 वाजण्याच्या सुमारास प्रभाकर देशमुख आणि किशोर देशमुख यांच्या गुरांच्या गोट्याला आग लागली. या आगीत देशमुख कांबळे यांच्या 9 गुरांचा भाजून मृत्यू झाला. या आगीत संपूर्ण गोठा जळून खाक झाला असून आगीचे कारण समजू शकले नाही. आगीत भाजल्यामुळे मृत्युमुखी पडणाऱ्या गुरांना पाहून मालकाच्या कुटुंबियांनी हंबरडा फोडला.
राहुल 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 खरं राहुल पाटील राहुल. चल राहुल राहुल साईड राहुल राहुल साईड राहुल.
खाली इकडं पुढे राहुल. राहुल. राहुल.